कसं काय चाललंय? आम्ही सगळ्या जाऊबाई मिळून निघालो होतो दिव्याकडे गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तिथे जाऊन मी घेतला कोणाचा इंटरव्ह्यू हे बघण्यासाठी पूर्ण व्लॉग नक्की बघा आणि नवीन असाल तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे तुम्हाला अजून नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. गाडीमध्ये अशी धमाल मस्ती करत आम्ही पोहोचलो होतो दिव्याच्या माहेरी म्हणजेच ओवल्या गावात. आणि घरात गणपतीची एवढी भव्य दिव्य मूर्ती बघून आम्ही सगळे तर शॉक झालो होतो. बाप्पाला तर छप्पन्न भोगचा नैवेद्य दाखवला होता. वाव! आणि डेकोरेशन तर इतकं भन्नाट केलं होतं की विचारू नका. आणि ही बैलगाडी तर अगदीच रिअलिस्टिक वाटत होती. दिव्याच्या वडिलांना बघून वाटले की आज यांचा इंटरव्ह्यू घ्यायला हवा. आदरणीय नंदराज मुंगाजी साहेब यांची भेट पुन्हा कधी होईल काय माहिती. थोडीफार डेअरिंग करून मी सुरुवात केली.
आणि मी तुमच्या घरी आज गणपतीला आलोय, तर मला फक्त एवढं सांगा की किती वर्ष झाली तुम्ही गणपती आणताय?
गणपती गणपतीला आता वीस वर्ष पूर्ण झाली.
वीस वर्ष झाली. आणि किती दिवसाचा असतो?
हा एकवीस दिवसाचा आहे, नवसाचा गणपती आहे.
नवसाचा आहे. अरे वा, मग सगळे गावातले सगळे येतात.
पूर्ण गावात नाही तर पूर्ण आमच्या तालुक्यातील लोकांची सर्व हजेरी लागते.
अरे वा,
देवदर्शनासाठी नेहमी एकवीस दिवस सतत पाहुण्यांची लाईन लागलेली असते.
ते आपण सगळे. अरे वा, मस्त जेवण वगैरे.
आता तुम्ही समोरासमोर बघितलं, बाप्पा इथे बसलेला आहे ना.
हो, बापा बसले, आम्हाला असंच दरवर्षी बोलवत राहा, आम्ही दरवर्षी प्रेमाने येत राहू.
आम्ही आज पण आहे आणि उद्या ऑर्केस्ट्रा ठेवलेला आहे.
हो हो, येऊ येऊ.
आणि आमच्या गणपतीचा असं ना सतत हरिभजनाचा गजर असतो, सतत दोन भजनांची सुपारी असते. म्हणजे लेडीजच्या काल दोन भजना होती, त्याच्या अगोदर जेंट्सची दोन भजना होती, व संगीत भजन होता, चक्री भजन होता, म्हणजे अनेक प्रकारे कार्यक्रम असतात. संध्याकाळी पाच ते सात वाजेपर्यंत हरिपाठ असतो, सकाळी पहाटे काकडा असतो आमच्या, आणि तीन आरती असतात, एक दुपारी, संध्याकाळी आणि एक बाराची आरती असते.
अरे वा, मस्त.
आज नाच ठेवलेला आहे चालू.
आणि आपण बघूया पुढे काय.
बापरे, एवढ्या मोठ्या पर्सनॅलिटी समोर उभं राहून आपण त्यांना प्रश्न विचारले यावर विश्वासच बसत नव्हता. मग त्यांच्या आग्रहार्थ आम्ही सर्वांनी प्रीतिभोजनाचा लाभ घेतला. दिव्या तर तिच्या जाऊबाईंना अगदी हक्काने आणि लाडाने जेवण वाढत होती. भोजन इतकं सात्विक होतं की खाऊन मन अगदी तृप्त झालं होतं. आणि जेवण झाल्यानंतर आम्ही सगळे गॉसिपसाठी तयार झालो. म्हणजे कुठेही गेलो तरी आम्ही गॉसिप केल्याशिवाय शांत काही बसतच नाही. ह्या सगळ्या माझ्या जाऊबाई जेवढ्या सपोर्टिव्ह आहेत तितक्या क्रेझीसुद्धा आहेत, म्हणूनच मी यांना लाडाने माझी क्रेझी गँग असंही म्हणते. असोत, आमच्या गप्पा तर एंडलेस असतात. बाप्पासमोर आम्ही सगळ्यांनी छान व्हिडिओ शूट केलं. माणूस समाधानी असला की सुख आपोआपच चालून येतं आणि या घरात असलेल्या प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावर एक समाधान दिसत होते. बाप्पा, इथल्या सगळ्या माणसांना असंच सुखी आणि समाधानी ठेव. आणि आता तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओची जान म्हणजेच बाल्या डान्स. तूरमाळे गावातल्या तरुण पिढीने आमच्यासमोर बाल्या डान्स सादर केला.
ओवळे या गावी काँग्रेस कमिटी पनवेल तालुका अध्यक्ष माननीय नंदराज नारायण मुंगाजी तसेच त्यांचे बंधू गुरुदत्त दादा मुंगाजी तसेच शशिकांत दादा मुंगाजी.
अरे वा, पप्पांनी माझा चॅनल यूट्यूबवर सर्च करून मला तर लगेच सबस्क्राईब पण केले.
राधे तुझी आज गागर फोडणार, राधे तुझी आज गागर फोडणार, लई दिवसान गावली आज नाही सोडणार, आज देणार तुला. नको उडू ओवळे गावात बाप्पा हा मानाचा नंदराज मुंगाजी गावात बाप्पा हा मानाचा नंदराज मुंगाजी गणपती नवसाचा. तुला एकवीस मोदकाचा नंदराज मुंगाजी करता गणपती नवसाचा. कांड पट्टा हवेत फिरून हात कापला बंडाचा, जीवा महाले होता म्हणून जीव वाचला राजाचा. बत्तीस दाताचा बोकड, बत्तीस दाताचा बोकड भवानी मातेच्या चरणाशी, शिवरायानं कान पाडला प्रतापगडाच्या पायथ्याशी, शिवरायानं कान पाडला प्रतापगडाच्या पायथ्याशी.
आज मी जर या ठिकाणी आले नसते तर हे माझ्या जीवनातले सगळ्यात अनमोल क्षण मी मिस केले असते. आम्हा सगळ्यांना इन्व्हाइट केल्याबद्दल दिव्या आणि तिच्या फॅमिलीचे मनपूर्वक आभार. बाप्पा, पुढल्या वर्षी सुद्धा तुझ्या दर्शनाचा लाभ होवो हीच तुझ्या चरणी प्रार्थना. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.